माजलगाव धरणाविषयीची एक मोठी बातमी समोर येत आहे की ती म्हणजे माजलगाव धरण किती टक्के भरलेलं आहे, माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा दलघमीमध्ये किती झाला आहे, ह्याचबरोबर धरणामध्ये पाण्याची आवक किती क्युसेसनी चालू आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी आज समोर येत आहे. माजलगाव धरणामध्ये आज एकूण पाण्याची आवक किती होती, तर माजलगाव धरणाची आजची जर पाण्याची आवक पाहिली तर एक हजार नऊशे चाळीस क्युसेस इतकी असल्याची नोंदवण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणाची एकूण क्षमता जी आहे ती चारशे त्रेपन्न पॉईंट चौसष्ट दलघमी इतकी आहे. ह्याचबरोबर ह्या धरणामध्ये आजचा पाणीसाठा जर पाहिला तर पाणीसाठ्याची नोंद ही दोनशे सत्तर पॉईंट साठ दलघमी इतकी नोंदवण्यात आलेली आहे. तर धरणामध्ये पाणी उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो पाणीसाठा एकशे अठ्ठावीस पॉईंट साठ दलघमी इतका नोंदवण्यात आलेला आहे. तर आजपर्यंत माजलगाव धरण हे एक्केचाळीस टक्के इतकं भरल्याची नोंद ह्या धरण क्षेत्रातील अधिकाऱ्याकडे करण्यात आलेली आहे. तर माजलगावचे धरण हे आजच्या अपडेटनुसार एक्केचाळीस टक्के इतकं भरल्याची नोंद अधिकृत करण्यात आलेली आहे. तर माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरण असेल, बिंदुसरा धरण असेल किंवा सिंदफणा धरण या धरणातून येण्याची पाण्याची जी आवक होती ती आता काहीशी कमी झालेली आहे. त्यामुळे धरण क्षेत्रात वाढ होताना आता वेळ लागत आहे. तर आजच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एक्केचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. तर माजलगाव धरणाविषयी अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.